नमस्कार, मी हवामान अभ्यासक अनिलराज मुलगे, राहणार बार्शी, जिल्हा सोलापूर. दिनांक एकोणीस जुलैचा हवामान अंदाज, उद्या सकाळपर्यंतचा हवामान अंदाज. आज रत्नागिरी जिल्ह्यात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच कोकणातील इतर जिल्ह्यात तसेच पुणे, सातारा, कोल्हापूर यांच्या घाटमाथ्यावर तसेच गडचिरोली या जिल्ह्यात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच नाशिक जिल्ह्याच्या दक्षिण भागात डहाणू, पालघर, मुंबई व उपनगरात, पुणे, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्याच्या इतर भागात, सांगली तसेच सोलापूर जिल्ह्याच्या दक्षिण पश्चिम भाग तसेच लातूर व नांदेड या जिल्ह्याच्या दक्षिण भागात यावरील दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात हलका ते मध्यम पावसाची शक्यता राहील. काही ठिकाणी थोड्या वेळ मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच राज्यात इतरत्र हवामान ढगाळ व सूर्यप्रकाश असे राहील. यापैकी काही ठिकाणी अचानक स्थानिक वातावरण तयार झाले तरच त्या भागापुरता मर्यादित हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच बार्शी तालुक्यात हवामान ढगाळ व सूर्यप्रकाश असे राहील. जर तालुक्याच्या एखादे दुसरे ठिकाणी अचानक स्थानिक वातावरण तयार झाले तरच थोडा वेळ त्या भागापुरता हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. काल बार्शी तालुक्याच्या आपण दिलेल्या अंदाजाप्रमाणे त्या भागात हलका ते मध्यम, कुठे जोरदार पाऊस पडलेला आहे. महत्त्वाचे, सध्या बंगालच्या उपसागरात कमी दाबाचे क्षेत्र बनत असल्यामुळे वातावरणात सतत बदल होत असून त्या अनुषंगाने अमरावती, अकोला, वाशिम, हिंगोली, परभणी, अहिल्यानगर, बीड, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड या जिल्ह्यापैकी काही जिल्ह्यात एखादे दुसरे ठिकाणी वादळी वाऱ्यासह विजाच्या कडकडाटासह मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता वाटते आहे. आज दक्षिण भारतातील कर्नाटक, केरळ, तामिळनाडू, आंध्र प्रदेश या राज्यात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील.
तसेच महत्त्वाचे, ऑगस्ट महिन्यातील तिसऱ्या आठवड्यात बंगालच्या उपसागरात एखादे कमी दाबाचे क्षेत्र बनण्याची शक्यता असून त्याचे डीप डिप्रेशन बनण्याची शक्यता आहे. सदर डीप डिप्रेशनचे रूपांतर चक्रीवादळात होण्याची शक्यता सध्या वाटत आहे, पण अजून तशी खात्री झाली नसून त्याबद्दल मी पुढे अंदाजात सांगेन. मात्र डिप्रेशन बनणार आहे. त्या अनुषंगाने राज्यात भाग बदलत पावसाची शक्यता राहील. सदर हा अंदाज अजून राज्यातून कुणीही दिलेला नाही. सदर माझा हा व्हिडिओ आवडल्यास त्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.